नमस्कार, मी Seema Shinde ghraguti recipe या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी करणार आहे अप्पे मिक्स डाळी आणि तांदूळापासून अप्पे के करणार आहे. आज बनवणार आहे मी मिक्स डाळीचे आणि तांदूळाचे अप्पे. चार वाटी मी तांदूळ घेतले आहे, राशनचे तांदूळ आहे. चना डाळ दोन वाटी, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी बिना सालवाली उडीद डाळ. आता याला मिक्स करून धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने. दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. आता दोन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ छान धुवून घेतलं आणि याला पाणी टाकून तीन ते चार तास आपल्याला भिजत ठेवायचे आहे. चार तास झालेले आपण तांदूळ आणि डाळी मिक्स डाळी भिजत टाकलेल्या होत्या. आता छान आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. <clears throat> मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आता हे आपण सर्व बारीक करून घेणार आहे. थोडं पाणी टाकून बारीक करायचं आपल्याला. पण अशा प्रकारे बारीक केलं. आता सर्व हे बारीक करून घेणार आहे. थोडं पाणी टाकून टाकून बारीक करायचं आपल्याला. आप्याचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. छान असं पातळ केलं आहे, थोडं गाडसर. आता यात थोडं मीठ टाकून ठेवणार आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला असं दोन तास असंच आपण झाकून ठेवणार आहे. सोबत खायसाठी आपण डाळीची चटणी करणार आहे. डाळ दोन तीन तास भिजत टाक ठेवली होती मी, तर बारीक करून घ्यायची आहे. दही, हळद, दोन ते तीन मिरच्या आणि सांबार, चवीनुसार मीठ. आता याला बारीक करून घ्यायचं आहे. आप्याचं बॅटर दोन तास झालेलं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यात पत्ताकोबी, कांदा, टमाटर, सांबार, मिरचीची पेस्ट, कढीपत्ता असं हे मिक्स करणार आहे. पत्ताकोबी छान बारीक कापलेली आहे.
टमाटर, सांबार, हिरव्या मिरचीची पेस्ट कमी जास्त तुम्ही करू शकता, कांदा आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला, चिमूटभर सोडा. आता मिक्स करून घ्यायचं बॅटर. बॅटर छान मिक्स झालेला. आता आपण अप्पेसोबत खायसाठी चटणी तयार करणार आहे. तेल टाकलेलं आहे, तेल तापलेलं आहे गरम. जिरं मोहरी आपण तडतड होऊ देणार आहे. त्यात दोन लाल मिरच्या, चटणी तयार झालेली आहे. थोडी साखर टाकत आहे मी वरून. चटणी तयार झालेली आहे. आता आपण अप्प्याचं पॅन ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे. थोडं तेल टाकणार आहे. अप्प्याचं बॅटर मिक्स झालेलं आहे. आता पाच मिनिट आपण याला झाकण झाकून ठेवूया. पाच मिनिट झालेले आहे. एक साईड अप्पे झालेले आहे. आता आपण दोन मिनिट अजून आपण याला झाकण झाकून ठेवूया. ते तयार झालेले आपले. बघा मस्त छान अप्पे झालेले आहे गरमागरम. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. डाळीची चटणी आणि टमाटो सॉस सोबत खायची आहे.